पण त्यांच्यापेक्षा दहा पटीने जास्त काम आदरणीय हेमंत पाटील साहेबांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं आहे. हे सर्व पत्रकार बांधवालाही माहित आहे आणि तिथल्या जनतेलाही माहित आहे, आमच्यापर्यंत सुद्धा खबर आहे. म्हणून मित्रांनो, आज एक चांगल्या सच्च्या माणसाला, जे सर्वसामान्य गोरगरिबाला घेऊन चालणाऱ्या माणसाला हे नाकी न म्हणून त्रास देण्याचं काम पाप करताय ना, त्याचे पडसाद शंभर टक्के आम्ही जिल्हा परिषद जिल्हा प्रमुखांच्या साक्षीने आम्ही तर सांगतो की येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रताप पाटील चिखलीकरला ह्या नांदेड शहरातून निवडणूक जिंकण्यासाठी लई काबाड कष्ट करावं लागेल. आम्ही उघडपणे आज उघडपणे सांगतो, जर तुम्ही वेळेवर तुमचं हे बिखरलेलं वातावरण सावरले नाही तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत वसंतराव चव्हाण साहेब, या सगळ्याच्या साक्षीने सांगतो मी, आम्ही त्यांना पाठिंबा आम्ही जाहीर करणार आहे. पण तुमचं नाटक आता किती दिवस चालणार आहे हे आम्हाला पाहायचं आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. जे बाबूराव कदमला तुम्ही
भाजप हा पक्ष फक्त आपल्याला वापर करून, फक्त आपला वापर करून आपल्यावर दरवेळेस अन्याय करण्याचं काम करत आहे. गेल्या दहा वर्षापासून नांदेडमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही विषय असो, समित्याचा असो, कमिट्याचा असो, डीपीडीचा असो का निधीचा असो, आजपर्यंत कोणत्याही शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम आजपर्यंत त्या ठिकाणी झालं नाही. निवडणुका आल्या की त्यांचे कोणतरी नाग नागोबासारखे तोंडवरी निघतात. प्रत्येक मतदारसंघामध्ये नगरसेवकांची निवडणूक असो, जिल्हा परिषदची असो, विधानसभेची असो की लोकसभेची असो, जाणून बुजून त्या ठिकाणी टार्गेट केला जातो. आपल्या उमेदवाराला डावलण्याचं काम आणि पाडण्याचं पाप दरवेळेस हे लोक करतात. याच्यामुळे इथंच नाही, आज तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीमध्ये धाराशिव असो, हातकणंगले असो, नाशिक असो, नांदेड असो, या हिंगोली असो, असे काही ठिकाणी कल्याण असो, पाच सात ठिकाणी जाणून बुजून भाजपा विरोध करते. भाजपाची वीस लोकांची यादी जाहीर झाली, त्या ठिकाणी कोणत्या शिवसैनिकांनी विरोध केला नाही. आपण त्यांना जे आपलं त्यांनी मान सन्मान आपण त्यांना मान्य केलो, पण आपल्याच उमेदवाराला का विरोध करतायत हे जाणून बुजून तुम्हाला सांगतो, आपल्याला संपवण्याचा प्रयत्न चालू आहे. ही सगळी कूटनीती चालू आहे. त्या कूटनीतीचा गेम म्हणजे येणाऱ्या सर्व पक्ष त्यांनी संपवले, आता आपल्याला सोबत घेऊन त्यांना संपवायचं काही काम करत आहे, हे पाप करत आहे. त्याच्यामुळे नांदेडमध्ये नाही तर इथल्या सर्व शिवसैनिकांच्या वतीनं महाराष्ट्रभर सर्व शिवसैनिकांनी भाजपाचं काम करू नये अशी मी आज या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो. कारण की आपल्या प्रत्येक उमेदवाराला कोणत्याही निवडणुकीमध्ये विरोध करायचा, तिकीट कापायचा, तिकीट कापण्याचा प्रयत्न करायचा, अन्यथा त्यांना घोषित करायचं, असे काम या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी चालू आहे. गेल्या नांदेडला आम्ही तुम्हाला सांगतो, गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या एकाही शिवसैनिकाचं काम या इथल्या उमेदवारांना करून दाखवत एकही काम केलं का यांनी कुणी सांगून दाखव. आमच्या एकाही कार्यकर्त्याच्या भागामध्ये निधी दिला नाही, एकाही कार्यकर्त्याचं काम झालं नाही, तरी पण आम्ही पक्षाचा आदेश आला तर आम्ही सक्षम राहून तिथं हजर होतो त्यांच्या स्वागतासाठी. आज माननीय हेमंतभाऊ पाटील यांचं तिकीट डिक्लेअर झाल्यावर भाजपवाल्यांचं गरजच नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांना कळत नाही का आपण त्यांच्या कार्यकर्त्याला शांत बसून आपल्याला जसं आपले पक्षप्रमुख सांगतात, आपण आपल्याला जसे वरून आदेश येतात आपण त्याचं पालन करतो, तसं त्यांचंही काम आहे. त्यांनी त्यांच्या लोकांना आवरायला पाहिजे. त्यांचे लोक त्यांचं ऐकत नसेल तर मग पक्ष त्यांनी चालवत नसेल. आपण खरं तर शिवसैनिक म्हणजे शिवसैनिक आवरणं अवघड राहते, पण भाजपाचे कार्यकर्ते त्यांना आवरणं आवरणं गेले म्हणजे याच्यामुळे आपल्याला आपलं अंग झडकावं लागेल आणि शिवसैनिक कसा असतो हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की
आणि या नाही आपण चीत केल्यावर त्यांना आपली अहमियत करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आता ही सुरुवात जी केलेली आहे याला माघार कोणी घेऊ नका
शेवट नाही नाही शेवट होणार आहे.
आणि याची शेवट करा, कारण की इथून आपल्या सुरुवात आहे म्हणजे त्यांना आजपासून आपली अहमियत कळल, आपलं वजन कळल, आपल्याला ते गिन्नास गेले, आपल्याला मान सन्मान नाही. कुठेही जा तुम्ही, बघा तुम्ही कोणत्याही कोणत्याही ठिकाणी आपल्या शिवसैनिकाला मान भेटत नाही, कोणत्याही ठिकाणी आपल्या शिवसैनिकाला <clears throat> आदर भेटत नाही. त्याच्यामुळे
महाग पडेल. मी आणखीन विनंती करतो आपल्या माध्यमातून, वेळ गेलेली नाहीये, वेळेवर तुम्ही सावरून घ्या, झालेली चुका सुधारा. आम्ही आमचं शिवसैनिकाचं कालच प्रताप पाटील चिखलीकरांनी बरोबर मध्ये भाषणामध्ये सांगितलं की शिवसैनिकाला एकदा आदेश दिला की पागलासारखं फिरतो, मग तुम्ही त्या पागलाचा दुरुपयोग करून घेऊ नका, सदुपयोग करून घ्या. आम्हाला पागलपण बनण्याची वेळ आणून देऊ नका, असे आम्हाला तुम्हाला ताकीद देतो. आणि पुढे आमचे
म्हणायला काय हरकत नाही बा, कधी कुठे गेलता का नाही की ते उठायले म्हणे हेमंत पाटील खासदार बनला. अरे तू कधी तुझ्या कोणत्या गावात गेलता का? कुठं येऊन पडत होते की आजपर्यंत कोणाला दिसलं नाही. हे लोक जर आम्हाला खासदारकीला विरोध करत असतील आणि शिवसेनेने दिल्या उमेदवाराला जर उमेदवार बदला म्हणत असतील तर याद राखा, तुम्हाला पुन्हा सहा महिन्याने विधानसभा लढवायची. तुम्ही नांदेडची तर सीट सोडा, त्या हिंगोलीमधल्या तुमच्या तीन सीटा शिवसेनेत पार्ट्या सीट सोडणार नाही आम्ही तुम्हाला असं सांगतो. त्यामुळे आपल्या जर तिथं कुण्या भाजपवाल्याला उमेदवारी दिले तर आम्ही आमच्या पदाचे राजीनामे देऊ, त्यांच्या विरोधात खुले आम्ही त्या हिंगोलीमध्ये शिवसेना ह्या त्या भाजपच्या नेतृत्वाने लक्ष ठेवायला पाहिजे. जे आम्हाला निर्णय आमचा पक्ष देईल, जे आमचे हेमंत भाऊ जे निर्णय घेतील त्याच्या मागे आम्ही ठाम राहण्यासाठी इथे एकत्र आलेलो.
जय भवानी,
मित्र माणूस निवडून आला पाहिजे, ह्याच्या सगळ्या आपण प्रयत्न केले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की
आज मोदी काम करतात, असू द्या, आम्हाला मोदी बद्दल काही म्हणायचं नाही, कारण मोदी यांना सांगायले काय तीन आमदाराला, तिथल्या चार पाच जणांना, ते कोणता रामदास, ते कुठलं तिथलं होय, ते रामदास सोडपर कुठलं होय,
एकोणीसला याला मुखेडला होतं.
हे बघा, कधी मुखेडमध्ये मागते तिथं काही झालं नाही, कधी कोणत्या नांदेडची सीट मागते तिथं काही झालं नाही. पाच दहा माणसं गाड्या लावून आणले, दहा पंधरा जणांना गोळा केलं, त्या गोळा करून त्याला नारे द्यायला लावले, असं वातावरण दाखवलं त्यांनी. बस आता ही सीट पडणार आहे. अरे तुमच्या पोटात सोडायला आहे, कारण हेमंत भाऊ खासदार होणार, नुसते खासदारच नाही तर हिंगोलीला ते मंत्री म्हणून सुद्धा येतील याची आम्हाला गॅरंटी आहे. आम्ही आहोत सक्षम, आम्ही शिवसैनिक काम करायला तयार आहोत. ते म्हणतात की आमच्या गावागावात आमचे कोणते ते शक्ती काय ते काय त्यांचे कोणती हे ते कार्यकर्ते म्हणे, आणि शिवसेनेकडे नाहीत म्हणे. कोण म्हणलं नाहीत, आम्ही दाखवून देऊ तुम्हाला. याद राखा, गावागावाला बी आमचे शिवदूत आहेत, शाखा प्रमुख आहे, बूथ प्रमुख आहे, आमची संघटना मजबूत संघटना आहे. आणि हे विसरू नका, हिंगोली जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आज जर आपण मागं पलटून पाहिलं तर या भाजपचे फक्त दोन खासदार होते, दोन खासदार आपण पत्रकार बंधू इथं उपस्थित आहात, यांनी महाराष्ट्रामध्ये दोन खासदाराचे आज आपल्या स्वर्गीय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा हाताला हात धरून मनगट धरून महाराष्ट्रात प्रवेश केला. दोन ते सत्तेमध्ये आले, सत्तेत आज मोठे भाऊ झाले आणि आपल्या जोरावर बराच प्रयत्न करत आहे. पण आम्ही अशा चालबाज लोकांना जाग्यावर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी आता सांगल्याप्रमाणे भाजपचा उमेदवार जर हिंगोलीमध्ये दिला तर आम्ही राजीनामे देऊन त्याला पाडण्याचं काम करू. एवढंच बोलून म्हणजे दोन शब्द संपवतो. जय हिंद, Jai Maharashtra.
त्यांना मानाचा Jai Maharashtra या राज्याचे लोकप्रिय आहे. कसे आमदार एकत्र येऊ शकतात का? नेतृत्व नाही का? का भाजप नेतृत्वहीन झालेलं आहे का? त्यांना कोणी काय आवर घालण्याचं, त्यांना लगाम घालण्याची ताकद भाजपमध्ये कुठल्याही नेत्यामध्ये नाही का? कारण तर नेतृत्वाचं काम आहे आपले खालचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी जर कुठल्या व्यक्तीबद्दल या महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम कोणी करत असेल त्याला आवर घालण्याचं काम भाजप श्रेष्ठीचं आहे, भाजप भाजप नेतृत्वाचं आहे. परंतु भाजप नेतृत्व कुठेही काम या ठिकाणी करताय बांधवांनो. परंतु लक्षात ठेवा, शिवसैनिक काय इतकाही मेलेला शिवसैनिक नाही, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. एकदा का शिवसैनिक पेटून उठला बांधवांनो, याची जाणीव ठेवली पाहिजे. आज शिवसैनिक पेटून उठलेला आहे, कदापि सहन करणार नाही. जर तुम्ही अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा हिंगोली जिल्ह्यामध्ये जर अशी वागणूक देत असाल, आम्हाला या युतीची कुठली पर्वा या ठिकाणी नाही बांधवांनो. आत्ताच सांगितलं माझ्या सहकाऱ्यांनी, जर असं पाप या ठिकाणी भाजप करीत असेल तर आम्ही कुठल्याही पदाची लालसा न ठेवता सर्व शिवसैनिक पदाधिकारी राजीनामे देऊन त्या तिथला उमेदवार आम्ही पाळल्याशिवाय गप्प बसणार नाही.
भवानी.
युती आहे की आपलं सगळं आपण करायचं आणि लोकांचंही आपण घ्यायचं, हे कुठली युती आहे? अरे बाबा, कशाला तुम्ही युती करता? करू नका ना युती. पूर्णला पूर्ण अठ्ठेचाळीस जागा हे भाजपनं लढवाव्यात, कुठली युती करायची गरज नाही. कशाला युती करता, कशाला पक्ष एकत्र घेता, घेऊ नका ना. तुम्हाला जर महाराष्ट्रावर देशावर राज्य करायचं असेल तर पूर्णला पूर्ण जागा तुम्ही भाजप म्हणून लढा. एकीकडे युती करायची, युतीमध्ये घ्यायचं आणि युतीमध्ये घेतल्याच्या नंतर दाबून दाबून ठेवण्याचं काम हे भाजप नेतृत्व या ठिकाणी करत आहे. माझी आमच्या नेत्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, साहेब हे भाजप कुठेतरी दगाफटका या ठिकाणी करत आहे, यांना नेहमी तुम्ही ओळखा, यांना कुठेतरी आवरा, कारण तर आपला पक्ष या ठिकाणी संपल्याशिवाय राहणार नाही, अशी विनंती आम्ही हे बैठक झाल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत. कारण तर याचा परिणाम महाराष्ट्रात तर या दिसेलच, परंतु त्याचा परिणाम नांदेडमध्ये पहिला दिसेल, याची जाणीव भाजप नेतृत्व घेतली पाहिजे. कारण तर माझी भाजप नेतृत्वाला विनंती.
यातल्या कुठल्या मंडपाला आपण ऐकणे जायचं नाही, या याचा कुठला फोन उचलायचा नाही. आणि विनंती विनंती आजपर्यंत आपण मागे पंचवीस वर्षापासून त्या भाजपवाल्याला विनंती करून आलो. विनंती करणं म्हणजे नाही एक बोल आहे, मराठा माणूस झुकते किंवा सर्व शिवसैनिक झुकतात याचा अर्थ असा नाही की तो पाया पडायला झुकतो. कधी कधी तंगडी पडू पकडून तुला कमरेवर आपटण्यासाठी सुद्धा झुकणार आहे यावेळेस. आणि साहेब त्याला विनंती नाही, या भाजपवाल्याला मुजुरी लोकांना आपण आता इथून चॅलेंज करू का, जोपर्यंत हेमंत पाटील साहेबांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपली एक टाईट भूमिका ठेवा आणि आपण त्यांचा कुठलाही फोन घेऊ नका. आणि अधूनमधून जर फोन आला तर या सच्च्या शिवसेनाशी आपण संपर्क केल्याशिवाय कुठलाच निर्णय घेऊ नका, हे आपल्याला विनंती आहे. मी यानंतर शेतकरीचा दूत
त्यासाठी अगदी अल्पावधी जिल्हा प्रमुखांनी बोलवलेली बैठक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आजची बैठक, आजचा इशारा, आजचा निर्णय, आजची भूमिका ही हेमंत पाटलासाठी जितकी महत्वाची आहे त्याच्यापेक्षा दहा पटीनं तुमच्या माझ्यासाठी महत्वाची आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात ताकदीचा मराठवाड्यातली एकमेव आपल्या हिश्श्याला जागा कमी अधिक प्रमाणामध्ये फक्त हिंगोलीच येणार आहे. संभाजीनगरच्या बाबतीमध्ये प्रचंड संभ्रम चालू आहे. भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष आहे, परंतु त्यांच्या संदर्भात सगळ्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या, त्या सगळ्या भावनांशी मी सहमत आहे. आमच्या भगिनींनी भावना व्यक्त केल्या, त्यांचे अनुभव सांगितले. मी तर खरं पाहिलं तर अशोकरावला तुझल्याशला नेहमी दाबीतच राहिलेलो आहे, अर्धा दम काढा, जरा दमन घ्या. परंतु मला आता असं वाटायला की तुमच्या दोघांतच जास्त खरं होतं, माझं चुकत होतं काय.
अरे आपले सर्वे करणारे ते कोण? तुम्ही आमचं लग्न लावून दिलं ना, आम्ही नवरा बायकोंना कसं करायचं हे आम्ही ठरविलं. अरे हिंगोलीतला सर्वे चांगला नाही भाजप सांगाले. अरे तुम्ही तुमचे सर्वे बघा, तुमच्या मतदारसंघात सांगा. तुम्ही आमचे वरि-, वरिष्ठ जे मोठे बंधू म्हणून घ्या आहात ना, तर आमच्या काही संसारात कमी जास्त असलं तर आम्हाला सूचना करा, पण ती ठेवायची की ठेवायची नाही, त्यांना नांदवायची की नांदवायची नाही हे ठरवणारे भाजप कोण? साधा प्रश्न आहे की नाही? आम्ही शेतकरी चळवळीत काम केलेले माणसं, काय सर्वेचे निकष लावले त्यांनी की म्हणजे लोकसंपर्क नाही. अरे लोकसंपर्क फक्त जाऊन केल्याने होत नसतो, नेत्याचा लोकसंपर्क त्याच्या कामातून होत असतो. त्यांनी इथे एक केलेलं काम गावगाड्यातल्या हजारो लोकांपर्यंत पोहोचत असते. आणि म्हणे सर्वे नाही, सर्वे मध्ये रिपोर्ट नाही. आता सगळ्यांनी सांगितलं सर्वे कसे कसे, यांचं झालंय काय, तुझं ते तुझं, माझं ते माझं, तुझं तेही माझं. म्हणजे अशानं होत नाही. सगळ्याला जर तुम्ही असे गिळायला बसलात तर लक्षात ठेवा, एक दिवस तुम्हाला सुद्धा तुम्हाला सुद्धा कोणीतरी गिळणार येणार आहे. आज काय सांगितले जाते, भारतीय जनता पार्टी म्हणजे कोण? सगळ्यात वरी त्यांचं काय सांगते नेतृत्वाचा, पहिले राष्ट्र, मग पक्ष, धर्म, मग पक्ष आणि सगळ्यात शेवटी मी. आमचा शिस्तीचा पक्ष. माझ्यासारख्या चळवळीतील कार्यकर्त्याला एक प्रश्न पडलाय, आज कुठे तुमची शिस्त? जर करता एखाद्या पक्षाची जर उमेदवाराची यादी जाहीर झाली तर हे चार दोन माणसं कसं काय तिथं पत्रकार परिषद किंवा सगळं असं बैठक घेऊन एखाद्या युतीच्या उमेदवाराला विरोध करू शकतात? मग हे तिथल्या स्थानिक लोकांचं षडयंत्र आहे का याला वरिष्ठाचं पाठबळ आहे, याचाही खुलासा होणं गरजे-, गरजेचं आहे भावांनो. आज तुमची सगळ्यांची भूमिका ही सत्य आहे, करेक्ट आहे. उद्या नगरपालिकेला तर एकही तुमचा माणूस येऊ देणार नाहीत आपलं, ते सर्वे तेच करणार, रिपोर्ट तेच देणार, उद्या सांगणार तेच, आपल्याला बोलून घेणार, नको अशोक तुम्हारी बारे में बहुत खराब आहे म्हणणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्वे में आला म्हणाले बस.
सर्वे काय, उद्या आज बालाजीरावनं आपल्या एवढं काम केलंय, उद्या बालाजीराव नेरीत पत्रकार करतील, सर्वे में नाही म्हणते बाबा तुम्हाला.
खासदारापेक्षा समोर जाऊन काम केलं आमदारांना.
अरे साधी, परंतु त्या हळदीला नाव आपलं नव्हतं. ती हळद कोणती? शेलम, आंध्रामधली, जी नामांकन, लेकरू आपलं पण नाव त्याचं होतं. पहिल्यांदा लेकराला लेकराच्या बाबाचं नाव देण्याचं काम हेमंत पाटलांनी केलं. सगळ्यात आहे भाजपवाले, यांना दिसत नाही का? हे नामांकन ओळख मिळवून देण्याचं काम केलंय. तुम्ही सांगता जगामध्ये भारताला ओळख नरेंद्र मोदी साहेबांनी मिळवून दिली, आमची छाती भरून येते. मग आमच्या नेत्यांना एखादं काम करून जर त्याची छाती भरून यायला नको का? कोणते सर्वे? आज हळदीची ओळख झाली. देशातला पहिला हळदीचा संशोधन केंद्र, देशातला, राज्यातला नाही, हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत मध्ये गेले. आज वसमतची हळद जगभर जाते. वसमत निघाला म्हणजे हिंगोली आला.
हे कोण्या सभेत काय येत नाही, कारण त्याचं सगळं आहे, तेच करणार तेच म्हणणार. अजिबात अशा फालतड गप्पा खपून घेतल्या जाणार नाही. करायचं असेल तर इमानदारीनं तुम्ही काम करा, आम्ही सुद्धा इमानदारीने करू. इतके अफाट शिवसैनिकाला आवरण्याचं काम या सगळ्या नेते मंडळींनी केलेलं आहे. प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर मला वाटतं एकाही शिवसैनिकाने विरोध केलेला नाही, आम्ही करणार सुद्धा नाही. परंतु तुमची नैतिक जबाबदारी आहे की मग हिंगोलीमध्ये जर गडबड होत असेल, हिंगोलीतले स्थानिक जर नेते तिथं हे करत असतील तर त्यांना सुद्धा कुठेतरी आवर घालणं गरजेचं आहे. काल आमची सिटीला बैठक झाली, आमच्या जवळपास तीस.
आज नांदेड जिल्हा शिवसेनेची या ठिकाणी हां
सर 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 एक मिनिट. हां सर, आप सुरू करिए.
आज या ठिकाणी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने बैठक घेण्यात आलेली आहे. हे बैठकीचा उद्देश असा आहे, जे काही खासदार हेमंतभाऊ पाटील यांची उमेदवारी जाहीर होऊन सुद्धा हिंगोलीमध्ये ज्या पद्धतीनं युती धर्म धर्माला पायमल्ली या ठिकाणी करत आहेत, त्या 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 ठिकाणी त्याच्या निमित्तानं या नांदेडमध्ये जिल्हा शिवसेनेच्या वतीने ज्या जर तुम्ही हिंगोलीमध्ये अशा पद्धतीची वागणूक तुम्ही त्या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील यांच्याबद्दल तुम्ही देत असाल तर नांदेडमध्ये सुद्धा युतीचा धर्म पाळला जाणार नाही अशी भूमिका नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. जर त्या ठिकाणी तुम्ही तशी भूमिका घेतली तर नांदेडमध्ये सुद्धा तुमच्या उमेदवाराला निश्चितच या ठिकाणी दगाफटका झाल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आली आहे.
असं झालं तर कोणत्या उमेदवाराला मदत करणार?
ना त्यांनी जर युती धर्म पाळला नाही तर आम्ही कशा पद्धतीने युती धर्म पाळणार? पहिले त्यांनी युती धर्म पाळावा ना. जर आम्ही युतीमध्ये आहोत तर त्यांनी बी युतीमध्ये सामावून घेतलं पाहिजे.
नाही, नाही, तुमचा तुमचा पाठिंबा कुठ कुणाला राहील?
उमेदवार देणार
नाही ते आम्ही ते नंतर ठरवू आम्ही. जर त्यांनी भूमिका व्यवस्थितशीरपणे हाताळली नाही, वरिष्ठांनी जर पदाधिकाऱ्यांना त्यांच्या तिथल्या लोकप्रतिनिधींना जर आवर घातला नाही तर आमची भूमिका वेगळी असेल असा त्यांना आम्ही इशारा देतो.
एकंदरीतच.
सर.
पण पाटलांनी कशा पद्धतीनं कशाला ते काय म्हणतील, त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे ना, रनिंग खासदार आहेत ते, काय नवीन तिकीट मागतायत का? पाच वर्ष त्यांनी त्या हिंगोलीमध्ये काम केलेलं आहे, विकासाची गंगा त्या ठिकाणी वाहवलेली आहे. स्टंट ते करतायत आणि आरोप आमच्यावर करतायत, ही कुठली पद्धत आहे? स्टंट भाजप करताय आणि आरोप आमच्यावर करताय, हे त्यांची नीती बरोबर नाही आहे. यासाठी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी बैठक घेतली आणि शिवसैनिक आक्रमक झालेला आहे.
एक.